कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त युवा सैनिक आनंद संजय घोडके, संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय संजय मामा घोडके सामाजिक संस्था पंढरपूर यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य असे रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. शहरातील विविध रुग्णालयामध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढीमधील साठा कमी पडू लागला आहे. याच अनुषंगाने तरुणाईमध्ये रक्तदानाचे महत्त्व रुजवणे आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगाने हे रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले होते, असे प्रतिपादन युवक नेते आनंद घोडके यांनी माध्यमाशी बोलताना केले. या रक्तदान शिबिरास सहकारी मित्र परिवाराचा भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळाला. तसेच या रक्तदान शिबिरास उपस्थित युवा सेनेचे अक्षय ढोबळे, युवा सेना विभागीय सचिव दिवाकर भाटकळ, पंढरपूर मंगळवेढा संपर्क प्रमुख उत्तम आयवळे, युवा सेना सोलापूर संपर्क प्रमुख तसेच गणेश इंगळे, युवा सेना सोलापूर जिल्हा प्रमुख आणि फिरोज तांबोळी, जिल्हा समन्वयक युवा सेना आणि योगेश चव्हाण, तालुका प्रमुख युवा सेना व श्रीनिवास उपळकर, शहर प्रमुख युवा सेना, शिवसेनेचे युवा सेनेचे मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.